बांध तुझ्या तोंडाला हा. चला तर आमची चिवा चालली भाई चिवा. कोण आले तुला न्यायला?
अगं कसं बनते ते?
मी बांधते बाय मी बांधते जाताना.
ताई आल्यात न्यायला.
उरक तुझं डोकं हे विचार.
आल्या तर एक अं, किती वाजता आलता हो? एक दोन वाजले असेल दोन अडीच.
हो दोन वाजले होते.
आणि आता वाजले साडेचार. दोन तास आपलं थांबल्या आणि चालल्या पण महागारी. राहावा म्हणती तर राही नाही तर.
नाही आता उद्या परत पोरींची शाळा भरली ना.
शाळा अनुष्काची भरली.
दोन तीन दिवस होती सुट्टी म्हणून जमत होत.
दोन दिवस होत्या काल अं, होत्या पुरीनं आज चालल्या पण लगेचच. तर अं, काढा म्हणलं मस्तपैकी एक व्हिडिओ त्या दिवशी आल्या पण त्यांच्या चॅनलवर व्हिडिओ आला बघितला.
बघ असं लोक असत
आम्हाला काय वेळच नव्हता.
वहिनी करत होते चहा माणसं आली होती.
चहा माणसं भरपूर होती त्याच्यामुळं. हम्म, आत्या आणि ते आलत्या तिकडल्या खाल्ल्या शेतातल्या त्याच्यामुळं.
इकडं लॉक
हं.
नाही काढणं झालं पण आज आता नाही कुणी तर म्हणलं काढा. शोभ हिचं काय चाललंय चिवच?
लॉक वेगळे
लॉक वेगळे लॉक काढती मोबाईल बघती आणि आमची शुभ्रा. शुभ्रा कुठे गेली ग?
शुभ्रा खटखुट खटखुट चालत तिथं आपापशी मधी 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 करते.
झोपाय नेली झोपलीच नाही आज.
आपणलाच म्हणते उठ. आपण म्हणलं ना तिला उठीत ना आपणलाच म्हणते उठ.
जसं माणूस बोलन तसंच बोलते. आजी म्हणली ना शुभ्रा चिवलाच म्हणते शुभ्रा. जे तिचं नाव आहे आणि ती सांगते आपाला तुम्हाला दाखवते तिकडं आहे. तीन वाजता झोपायचा टाइम आहे तिचा. तीन वाजल्या पण नाहीच पोरगी झोपली. कुठे गेली आता?
आपणच्या भागात.
घरात गेली वाटतं. हम्म. <laughs> देव बापा करती या. काय करती बघू? बघा. आपण इथं काय तर चाललंय तिथं चाललंय माचीच्या काड्या ही देवापाशी सगळं उचापाता सांडायचं ही करायचं हाय का? हम्म?
काडी पिटी टाकली खाली.
हो का? तिथं टाकली. लावती दिव्याला तो का?
अगं आय. मार देऊ का तुला? काय बघ? बाप्पा?
बाप्पा जे जे बाप्पा.
झोपली का तू?
झोपलीच नाही हा?
झोपली का?
झोपली का? तोंड बघा कसं केलंय.
नमस्कार. हाय कर हाय कर सगळ्याला.
नमस्कार.
हाय. तिने माझ्याकडे हाय कर सगळ्याला.
काजळ.
हाय.
तिला म्हणतात लय काजळ लावतात. तिला काजळ थोडंच असतं पण ती हलवून पुसून टाकून सगळ्या ह्याच्यात आमच्या बी तोंडाला लावते आणि तपल्या बी तोंडाला लावून घेते.
तिथं बाप्पा आहे हा.
अगरबत्ती आजीचा जे जे बाप्पा. जे जे बाप्पा आहे का?
राहू दे इथं, चल.
चल बाहेर बाहेर ये.
काल देव बाप्पा करत होते आजी बरं
बाहेर.
तो का आपा चालले पिपी
गेले. पिपी बर तुला नेतात.
जायचंय का?
जायचंय का? हा? ह्या पिपी वर जायचं का?
तिकडे जायचं.
पिपी भाऊ नाही आलं भाऊ गेलं कामा होय? ताई चालत ही गाडी घेऊन पोरींला न्यायला.
नको हे करू.
नको पुसू तसंच पसारत लांबच.
ही कोण आहे ग? ही कोण आहे?
कोण आहे ग?
वहिनी?
अनु नाही का? मगाशी म्हणते अनु जेवाय अनु जेवाय अनु वहिनी.
लोकान वहिनी.
हम्म. शिव वहिनी.
आणि ही कोण आहे?
तो पर्स फिरचा अडकवून.
शुभ्रा
चला तर असू द्या.
धर तुझ्या हातात पकड धर शुभ्रा आपलं तुला
पकड. अडकव तुला हा. अडकव की अशी खांद्या हा.
तिचा कांदा वाकाय
नाही ग वजन लागतंय म्हणती. वजन लागतंय हे. आणि शुभ्राला हो का काय केलंय? शुभ्रा नाचून जाऊ ग.
हा उडी मारून दाखव उडी मार उडी हा उडी मार
पैंजण आणलं गळायलाच लागलं परत बदलून आणाय न्यायचंय. हा उडी मार. उडी मारून जाऊ ग.
दाखव ग मारून
एक उडी मार हा मार एक
उडी उडी हा
हक हक.
तू बी मार तू बी मार हा
मार.
हा
लाच. हा उडी मार ना
उडी मार की. हम्म.
हो
तो वहिनी कशा मारतात?
मगाशी किती नाचत होती
लय म्हणजे लय गाणं लागलं होतं ना आता पण नसते की कधी कधी.
हम्म.
देणार तीन तसं पोरींसारखं करते. हा तो कशी वहिनी कशी करते इकडे बघून कर. मार उडी उडी मार.
पाय उचला येईना तुला
छुन छुन छुन. छुन छुन वाजतय छुन छुन.
नाचते
नाचत या. उडी मार म्हणतीय. मार वहिनी उडी है ना?
आलं ध्यानात तिच्या
आलं. ध्यानात आलं की येतंय. तर असू द्या. कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना. चाललंय तिचं खेळायचं.
उमा कर
चिऊ संघ यांच्या संघ. आता चिऊ गेल्यावर राहती का नाही काय माहिती.
मामाच्या गावाला हो मामाच्या गावाला
दोन दिवस लय म्हणजे लय धिंगाणा घातलाय. लावायचंय का?
बघायचं एक तर मामाच्या गावाला हम्म.
मामाच्या गावाला म्हणती. जायचं का मामाच्या गावाला? हो का आते आली. जा आते बर मामाच्या गावाला. हम्म? बाय बाय कर.
ही काय आणून दिलंय माझ्याकडे लगेच येते काय नाही चला
Bye bye. Bye bye. Bye bye कर की. अनुष्काकडे बघते.
बाय बाय ध्यानात आले निघालेत म्हणून
चला. हा तर बाय सगळ्यांना. राहते का नाही काय माहिती संध्याकाळी आता.
करमायचं नाही आता ते. हम्म.